जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आजचा स्वस्तात मस्त असा हा one B H K flat पाहण्यापूर्वी आजूबाजूचे जे लोकेशन आहे ते एकदा बघून घ्या. त्यानंतर मी आपल्याला जो आपला ॲक्च्युअल फ्लॅट आहे तो दाखवणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्कीच मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता पुढे जाऊन एकदा आपला जो ॲक्च्युअल फ्लॅट आहे तो बघून घेऊया. मित्रांनो, इमारत चार मजली असून याच्यामध्ये आपल्याकडे चार वन बी एच के आणि चार वन आर केचे फ्लॅट उपलब्ध आहेत. त्याचबरोबर मी या अगोदर एक व्हिडिओ टाकलेला आहे ज्यामध्ये सेम बिल्डिंगमध्ये आपल्याला जोडी फ्लॅटचा देखील ऑप्शन पाहायला मिळणार आहे. प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये सिडको मान्यताप्राप्त महारेरा नोंदणीकृत तसा टायटल क्लिअर प्रोजेक्ट. मार्च एंडिंगमध्ये याचं पोझिशन मित्रांनो या म्हणजेच आपल्याला ओ सी मिळणार आहे. असा हा प्रोजेक्ट खांडेश्वर रेल स्थानकापासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर आणि पनवेल रेल स्थानकापासून मात्र तीन किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला येणार आहे. अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट मित्रांनो हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर नवीन बस डेपो जो बनलेला आहे तो फक्त दोन मिनिटाच्या चालत अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, या फ्लॅटची किंमत फक्त चौतीस लाख रुपयांचे पूर्ण पॅकेज असणार आहे, जे थोडेफार नेगोशिएबल देखील होईल. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा, कारण अशा किमतीमध्ये टायटल क्लिअर प्रॉपर्टी मिळणं खूपच मुश्किल आहे. त्यामुळे लवकरात लवकर आम्हाला कॉल करा आणि एकदा साईट व्हिजिट करा. आपल्याला हा फ्लॅट नक्कीच आवडेल. खूपच प्राईम लोकेशनमध्ये कनेक्टिव्हिटी जर पाहिली तर आपल्याला चांगल्या प्रकारची कनेक्टिव्हिटी या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर टायटल देखील क्लिअर आहे. टायटल क्लिअर असल्यामुळे मित्रांनो आपल्याला कुठल्याही नॅशनलाइज बँकेमधून सहजरित्या होम लोन आम्ही करून देणार आहोत. त्याकरता आपलं प्रोफाईल देखील चांगला किंवा व्यवस्थित असणं गरजेचं आहे. पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही स्टेशनच्या मधोमध karanjade हे लोकेशन येते आणि सध्या अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टमुळे karanjade हे जे लोकेशन आहे प्रॉपर्टीच्या दृष्टिकोनातून खूपच हॉट लोकेशन आहे. त्यामुळे लवकरात लवकर जर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, कमी बजेटमध्ये कुठला फ्लॅट घ्यायचा असेल तर हा फ्लॅट नक्कीच आपल्यासाठी आपली वाट बघत आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा आणि आपल्या आवडीचा हा फ्लॅट विकत घ्या. फक्त चौतीस लाख रुपयांच्या पूर्ण पॅकेजमध्ये आपल्याला हा वन बी एच केचा फ्लॅट येणार आहे karanjade panvel navimumbai या ठिकाणी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.